lokmat समूहाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे Maharashtrian of the year award याची संकल्पना विजयबाबू दर्डा, राजेंद्रबाबू दर्डा आणि संपूर्ण lokmat समूहाच्या वतीनं हे आयोजित करण्यात आली आहे, दरवर्षी होत आहे. आणि मला माझ्या सौभाग्य समजतो मी की दरवर्षी मी या कार्यक्रमाला उपस्थित राहतो आणि एवढ्या वर्षामध्ये असे असे हिरे महाराष्ट्राचे ज्यांची लोकांना माहिती सुद्धा नसते, ज्यांच्या नाव लोकांना माहीत नसते, पण lokmat ज्युरीच्या माध्यमातून आपण त्यांची शोध करतात, त्यांची माहिती लोकांपर्यंत आणतात आणि अशा भव्य दिव्य कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही त्यांना सन्मानित करता. आणि सर्व क्षेत्रातले लोक असतात. उद्योग क्षेत्रातले आपण काही मान्यवरांचा आता सन्मान केला आमच्या हस्ते, त्याच्या आधी आपले IAS, IPSचे किंवा सामाजिक संस्था, शेतकरी, कोणी गोरगरिबांसाठी काम करणारी संस्था, मोठे उद्योगपती किंवा आपण मूव्हीज आणि बाकीच्या क्षेत्रामध्ये एंटरटेनमेंट इंडस्ट्रीचे मान्यवरांचा सुद्धा आपण सन्मान करतो. म्हणजे विविध क्षेत्रामध्ये आपण महाराष्ट्राचे जे आपले आहे मूळ, ज्यांचा व्यवसाय, काम, राहणं हे इथे आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, त्यांचा सन्मान करणं आणि Maharashtrian of the year award एक म्हणजे नोबेल प्राईज सारखा एक महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा अवॉर्ड हे आता सिद्ध झालेलं आहे. आम्ही संसदेमध्ये असतो. मागच्या आठवड्यात आम्ही parliamentarian of the year award Lok Sabha आणि राज्यसभामध्ये जे चांगलं काम करतात, चांगलं म्हणजे देशाचे प्रश्न मांडतात, त्याच्यामध्येही विविध कॅटेगरीज आहे. असं म्हणजे lokmat समूहांनी विविध म्हणजे असे कार्यक्रम आयोजित करून लोकांची प्रतिभा महाराष्ट्र आणि देशाच्या जनतेच्या समोर आणण्याचं काम केलं आहे. आपण त्यांचा सर्व मिळून कौतुक करू, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू आणि जे आज विजेता आहे त्यांना खरोखर ते म्हणजे त्यांच्या प्रतिभाच्या अनुरूप आज सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांचाही मी मनपूर्वक इथे स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि मला इथे बोलावलं, दरवर्षीप्रमाणे पुढच्या वर्षी पण अपेक्षित आहे इन्व्हिटेशन विजय बाबू.
निश्चितच.
ॲडव्हान्समध्येच मी माझ्या इन्व्हिटेशन आता नाही आहे का, इन्व्हिटेशन लागत नाही असं ठीक आहे, बुलाओ न बुलाओ, हम मानो न मानो आपके मेहमान. आणि मला आनंद या गोष्टीचा पण आहे की मुकेश भाई आमचे आज आले आणि ईशा आमची मुलगी आहे, त्यांचा आज इथे सन्मान होणार आहे. ही अतिशय माझ्यासाठी पण स्वतः व्यक्तिगत, it is a personal happiness for me, Isha, that you are being honoured today and I am very happy that all of you are here. खूप खूप धन्यवाद, शुभेच्छा.